मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं DK teachers support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, NAS चाचणी क्रमांक 2 नुकतीच पार पडलेली आहे. सांगली जिल्ह्यातल्या शिक्षकांसाठी हा व्हिडिओ आहे आणि NAS चाचणीचे गुण आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं लिंकवर भरायचे आहेत. तर ते गुण कसे भरायचे, त्याचबरोबर तुमच्याकडून गेलेल्या विद्यार्थ्यांना आपल्या रेकॉर्डमधून डिलीट कसं करायचं आणि नवीन इयत्ता पहिलीचे विद्यार्थी जर तुमच्याकडे दिसत नसतील त्या लिंकवर तर इयत्ता पहिलीचे विद्यार्थी ॲड कसे करायचे याबाबत आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्याला एक विनंती असेल की जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मित्रांनो, त्यासाठी आपण इथं मी व्हॉट्सअपवर ही लिंक तुम्हाला दिसत आहे, बघू शकता. इथे ही लिंक आहे NAS ZP Sangli, या लिंकवर आपल्याला टच करायचं आहे. ही लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देतो, तिथं जाऊन तुम्ही डायरेक्ट टच केलं तरी चालेल. हे बघा, लिंकला टच केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीनं प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सांगली असा मेसेज आलेला आहे. त्यानंतर आता इथं तालुके दिसत आहेत, तालुक्यातले संख्या दिसत आहेत, एकूण विद्यार्थी वगैरे या सगळ्या दिसत आहेत. आता इथं खाली आल्यानंतर आपण बघू शकता, इथं बघा शैक्षणिक वर्ष, युजर प्रकार, युजरचे नाव आणि पासवर्ड या चार गोष्टी आपल्याला सिलेक्ट करून टाकून लॉग इनवर क्लिक करायचं आहे. आता युजरचे नाव हा आपला युडायस नंबर असणार आहे आणि पासवर्डसुद्धा आपला युडायस नंबरच असणार आहे दोन्ही ठिकाणी. चला पहिला शैक्षणिक वर्ष निवडूया 2023-24. त्यानंतर युजरचे नाव, युजरचा प्रकार निवडायचा. युजरचा प्रकार हा मुख्याध्यापक, आपण मुख्याध्यापक म्हणून नाव भरणार आहोत, त्यामुळे आपण काय करायचं आहे, मुख्याध्यापक असं निवडायचं आहे. आता युजरचं नाव या ठिकाणी काय टाकायचं बघा, युडायस नंबर टाकायचा आहे आणि पासवर्डला सुद्धा युडायस नंबर टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर इथं बघू शकता तुम्ही लॉग इन झालेला आहात. इथं तुमच्या शाळेचं नाव या वरच्या कोपऱ्यामध्ये दिसेल. तर या वरच्या कोपऱ्यामध्ये नाव इथं बघा दिसते तुमच्या शाळेचं वरच्या, एकच मिनिट थोडासा कलर बदलतो मी. हे बघा, इथं वरच्या कोपऱ्यात तुमच्या शाळेचं नाव दिसत आहे. ओके, आता नाव दिसतंय. खाली इथं बघा तुम्हाला मेनूच्या या तीन रेषा दिसत आहेत, या मेनूच्या तीन रेषावर जायचं आहे. आता पहिल्यांदा आपल्याला बघा विद्यार्थी माहिती चेक करायचं, तर विद्यार्थी माहिती इथं आपल्याला या ठिकाणी जाऊन चेक करायचं आहे. तर विद्यार्थी माहितीवर चेक केल्यावर बघा नवीन विद्यार्थी माहिती भरा, किंवा तुम्ही जर इथं गेलात अहवालवर तर अहवालामध्ये सुद्धा आपण पाहू शकता. अहवालवर गेलात बघा, अहवालवर गेल्यावर इयत्तानिहाय विद्यार्थी अहवाल, इयत्तानिहाय सराव चाचणी निकाल, सराव चाचणी संख्यात्मक अहवाल. तर पहिल्यांदा आपल्याला वरचा इयत्तानिहाय विद्यार्थी अहवाल महत्त्वाचा आहे, तर इयत्तानिहाय विद्यार्थी अहवालवर आपण क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा आपण काय करायचं बघा, शैक्षणिक वर्ष निवडायचं आणि शोधावर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, शैक्षणिक वर्ष निवडतो 23-24 आणि शोधावर क्लिक करतो. तर आता इथं तुम्हाला पट आलेला दिसतोय, पहिली दुसरीचे किती विद्यार्थी आहेत, तिसरीचे किती विद्यार्थी आहेत, चौथीचे किती विद्यार्थी आहेत आणि पाचवीचे किती विद्यार्थी आहेत. आता ॲक्च्युली हे विद्यार्थी जर तुम्ही बघितलात तर गेल्या वर्षीचे जे आता दुसरीतले आहेत ते दुसरीत आहेत, तिसरीतले तिसरीत, चौथीतले चौथीनंतर तुमची शाळा चौथीपर्यंत असेल तर हे जे खालचे 5 विद्यार्थी आहेत ते तुमचे पाचवीमध्ये गेलेले असणार आहेत, पण ते तुमच्याकडे दिसत आहेत आणि पहिलीचे विद्यार्थी ते तुमच्यासमोर दिसत नाहीत. आता पाचवीचे विद्यार्थी आपल्याला नको आहेत आणि पहिलीचे विद्यार्थी आपल्याला ॲड करायचे. जर तुमची शाळा 1 ते 7वीपर्यंत असेल तर पाचवीमध्ये जादाचे जे विद्यार्थी आले आहेत, समजा या शाळेतून पाचवीत आलेले विद्यार्थी तुम्हाला तिथे दिसणार नाहीत, फक्त पाचवीचेच विद्यार्थी दिसतील. शिवाय सातवीतून आठवीत गेलेले विद्यार्थीसुद्धा तुम्हाला आठवीच्या वर्गात दिसतील आणि तुमचे पहिलीचे विद्यार्थी दिसणार नाहीत. थोडक्यात काय, तर पहिलीचे विद्यार्थी तुमच्याकडे दिसणार नाहीत आणि तुमच्या शाळेतल्या शेवटच्या वर्गाचे विद्यार्थीसुद्धा तुमच्याकडे दिसतील. तर शेवटच्या वर्गातले विद्यार्थी डिलीट करायचे आणि पहिलीत आलेले विद्यार्थी ॲड करायचे, या पद्धतीने आपल्याला करावं लागणार आहे. इथं कोणत्याही इयत्तेच्या या संख्येवर जर तुम्ही क्लिक केला तर ती तुम्हाला यादीसुद्धा दिसेल. समजा पहिलीच्या या 2वर मी क्लिक केलं दुसरीच्या, तर हे 2 विद्यार्थी इथं मला दिसत आहेत आणि त्यांचं जेंडर वगैरे सगळं दिसतंय. ओके, तर हे मी आता इथं बॅक जातो. ठीक आहे, आता मला परत या ठिकाणी या 3 रेषांवर यायचं आहे आणि परत इथं मला काय करायचं, विद्यार्थी माहितीवर क्लिक करून नवीन विद्यार्थी माहिती भरावर क्लिक करायचं आहे. आता नवीन विद्यार्थी माहिती भरावर क्लिक केल्यावर नवीन माहिती भरण्यासाठी इथं क्लिक करून शैक्षणिक वर्ष आणि इयत्ता निवडून तुम्ही विद्यार्थी भरू शकता आणि उपलब्ध माहिती बघून तुम्ही तिथून विद्यार्थी डिलीट करू शकता. तर पहिल्यांदा उपलब्ध माहितीवर मी क्लिक करतो. बघा, उपलब्ध माहितीवर मी क्लिक केलं. आता शैक्षणिक वर्ष निवडतो 23-24 आणि इयत्ता निवडतो. तर इयत्ता निवडतो पहिली, तर पहिलीला विद्यार्थी आहेत का बघा, शोधा म्हटलं तर माहिती उपलब्ध नाही. दुसरी इयत्ता निवडतो, शोधा म्हटलं तर दुसरीचे विद्यार्थी मला खाली दिसत आहेत. ठीक आहे, दुसरीचे एवढेच विद्यार्थी आहेत का, तर एवढेच विद्यार्थी आहेत. यामध्ये जर कोणी एखादा जास्त असेल तर इथं डिलीट बटन दिसतं, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तो डिलीट करू शकता. समजा यामध्ये त्याचं जेंडर नाव काय चुकलं असेल तर या पेन्सिलच्या बटनावर क्लिक करून त्याची बदलू शकता. ठीक आहे, तर मी तिसरी इयत्ता घेतो तर तिसरीचे विद्यार्थी मला दिसत आहेत, 2 आहेत. चौथीचे घेतो तर चौथीचे विद्यार्थीही माझ्याकडं 2 आहेत, जे की ॲक्च्युली आता तिसरीला आहेत. आणि इथं पाचवीचे विद्यार्थी घेतो, जे आता शोधा म्हटलं तर हे पाचवीला गेलेले विद्यार्थी आहेत, हे माझ्याकडे विद्यार्थी आता नाही आहेत, आता ते पाचवीला दुसऱ्या शाळेत गेलेले आहेत. तसं तुमचं आठवीच्या वर्गाचं दिसेल जर सातवीपर्यंत शाळा असेल तर. आता हे मला पाचवीला गेलेले विद्यार्थी नको आहेत, त्यामुळे मी या डिलीट बटनावर क्लिक करून हे विद्यार्थी मी काय करणार बघा, delete. Are you sure delete this record, okay. तर बघा, एक विद्यार्थी गेला, दुसरा करतो, दुसरा विद्यार्थी गेला, तिसरा करतो, तिसरा विद्यार्थी गेला, चौथा करतो, चौथा विद्यार्थी गेला, पाचव्यावर डिलीट करतो, पाचवा विद्यार्थी गेला. तर पाचवीचे विद्यार्थी शोधा म्हटल्यावर माहिती उपलब्ध नाही असं दिसेल. ठीक आहे, आता मला नको असलेली माहिती, नको असलेले विद्यार्थी उपलब्ध माहितीमधून मी घालवून टाकले. आता मला पहिलीचे नवीन विद्यार्थी भरायचे आहेत, त्यामध्ये नवीन विद्यार्थी भरा या ठिकाणी मला क्लिक करायचं आहे. तर त्या याच्यावर क्लिक करायचं.
क्लिक केल्यानंतर आता शैक्षणिक वर्ष निवडायचं आहे, अर्थातच 2023-24. कोणत्या इयत्तेतले विद्यार्थी भरायचे आहेत, तो कोणत्याही इयत्तेमध्ये तुमच्याकडे विद्यार्थी आलेला असेल ती इयत्ती निवडा. समजा माझ्याकडे पहिलीच विद्यार्थी आलेला आहे तर मी पहिली निवडतो. आता इथे विद्यार्थ्याचं नाव मला भरायचं आहे, तर विद्यार्थ्याचं नाव तुम्ही इथं भरायचं आहे. बघा मी इथे विद्यार्थ्याचं नाव भरतो. मी तुम्हाला एकच भरून दाखवणार आहे, तुम्हाला जेवढं तुमच्याकडं आलेले आहेत विद्यार्थी तेवढं तुम्ही भरू शकता. बघा इथं तुम्ही कोणत्याही पद्धतीची लिपी ठेवा, ती सगळं कॅपिटलच घेणार आहे. ओके, बघा पहिलीचा विद्यार्थी मी भरतोय. ओके, त्याचं लिंग आहे, तो मुलगा आहे. एवढं भरलं की जतन करावर क्लिक करायचं. जतन करा, माहिती जतन केली. ओके, बघा पहिलीचा एक विद्यार्थी जोडलेला आहे. अजून एक विद्यार्थी जोडून दाखवतो तुम्हाला. परत एकदा शैक्षणिक वर्ष निवडा, इयत्ता पहिली, तुमच्याकडे जो ज्या इयत्तेत विद्यार्थी आले तो ती इयत्ता निवडायची. ओके, आता दुसरा एक पहिलीतला विद्यार्थी मी भरतोय. बघा ओके, हा दुसरा एक विद्यार्थी पहिलीतला भरला, तोही मुलगा आहे, जतन करा. ओके, आता मी दोन विद्यार्थी भरले. आता मी परत काय करतो बघा, या तीन डॉट्सवर तीन रेषांवर जातो. तीन रेषांवर गेल्यावर विद्यार्थी माहितीवर क्लिक करतो, नवीन विद्यार्थी माहिती भरावर क्लिक करतो. आता मी उपलब्ध माहिती पहा याच्यावर क्लिक करतो. उपलब्ध माहिती पहावर मी क्लिक केलं, थोडंसं ब्लिंक होतं म्हणजे समजायचं की आपण ते सिलेक्ट केलं. शैक्षणिक वर्ष 2023-24. आता इयत्ता मी पहिली निवडतो. मगाशी पहिली निवडली तेव्हा काही दिसत नव्हते. बघा पहिली निवडलं आणि शोधावर क्लिक करतो, तर हे दोन विद्यार्थी जे मी भरलेले आहेत ते इथं दिसत आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्याकडून गेलेले विद्यार्थी कोणत्याही इयत्तेतले विद्यार्थी असेल तर ते तुम्ही डिलीट करू शकता. इथून उपलब्ध माहिती शोधा म्हणून विद्यार्थी आले की त्यांच्यासमोर डिलीट बटन येतं, एडिट बटन येतं. ठीक आहे, तर हे तुमच्या लक्षात आलं. नवीन माहिती भरायची असेल तर इथं जायचं, शैक्षणिक वर्ष इयत्ता निवडून त्या विद्यार्थ्याचं नाव आणि जेंडर निवडून जतन करायचं आहे. तर आता नवीन विद्यार्थी जोडणे आणि जुने विद्यार्थी डिलीट करणे हे तुम्ही शिकलात. आता मार्क कसे भरायचे ते पाहूया. त्यासाठी परत इथं आपल्याला जायचं आहे तीन डॉट्सवर आणि काय करायचं आहे बघा, सराव चाचणी निहाय प्राप्त गुण या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर तिथं क्लिक करतो. ओके, तिथं क्लिक केल्यानंतर आता नवीन माहिती भरावर एकदा क्लिक करायचं. बघा शक्यतो असतंच ते, पण आपण करायचं. नवीन माहिती भरावर क्लिक केलं, शैक्षणिक वर्ष 2023-24 सराव चाचणी निवडायची. आता दुसरी झालेले, दुसरी इयत्ता निवडा. आता पहिली निवडतो, पहिलीचे मी दोन विद्यार्थी भरलेले आहेत. आता दोनच विद्यार्थी इथं दिसतील, तर दोघांपैकी एकाचं मार्क भरण्यासाठी मी निवडतो. त्याचं खाली बघा आलेलं आहे. आता मराठीला 10पैकी त्याला किती पडलेले आहेत ते मी इथं भरणार आहे. मॅथ्सला त्याला 10पैकी किती पडलेले आहेत ते मी इथं भरणार आहे. आणि परिसर अभ्यासला त्याला 10 पैकी किती पडलेले आहेत ते मी इथं भरणार आहे. झालं, खाली एकूण त्याची बेरीजसुद्धा झालेली आहे. आता जतन करावर क्लिक करायचं आहे. ओके, किती सोपं आहे बघा, विद्यार्थी ॲड करणं आणि डिलीट करणं. ठीक आहे, आता मी परत सन निवडलेलाच आहे, सराव चाचणी क्रमांक 2 आहे. इयत्ता निवडतो, इयत्ता आता मी निवडतो दुसरी. दुसरी निवडल्यानंतर विद्यार्थी सगळे दिसतील इथं. समजा ही पहिली विद्यार्थी आहे, तिला मी निवडलं. आता तिचे मार्क मी काय करणार आहे, भरणार आहे. तर पहिल्या विषयाला तिला पडले समजा 10, दुसऱ्या विषयाला तिला पडले 10 आणि तिसऱ्या विषयाला तिला पडले 9. एकदा बाजूला क्लिक करायचं, बेरीज झाली, जतन करा. तर दुसऱ्या इयत्तेतले विद्यार्थीसुद्धा मी मार्क तुम्हाला भरून दाखवले. आता बघाल तर तुम्ही, मी आता दुसरी आणखीन एक इयत्ता निवडून दाखवतो तुम्हाला. वरती वर्ष आणि चाचणी आहेच, इयत्ता फक्त बदलतो. इयत्ता घेतो आता तिसरी. विद्यार्थीची नाव निवडल्यावर इथं 2 विद्यार्थी माझ्यासमोर येत आहेत. तर यातली एक पहिला विद्यार्थी घेतो, त्याचा आता पहिल्या प्रथम भाषा मराठीला त्याला पडलेलं आहे 10, दुसऱ्या विषयाला सुद्धा त्याला पडलेले 10 आणि तिसऱ्या विषयाला सुद्धा त्याला पडलेले 10. ओके, बाजूला क्लिक केलं, 30 झाली बेरीज, जतन करा. ओके, आता बघा परत मी इयत्ता निवडतो चौथी. चौथी निवडल्यानंतर विद्यार्थी माझे चौथीतले 5 आहेत, त्यातले आता एका विद्यार्थ्याचे मला मार्क भरायचे आहेत. पहिली विद्यार्थिनी घेतो दशवंत आराध्या, तर तिच्या पहिल्या मराठीला पडलेले आहेत तिला समजा एवढे गुण 8, मॅथ्सला तिला पडलेले आहेत 6 समजूया, परिसर अभ्यास 1ला पडलेले आहेत 8 आणि परिसर अभ्यास 2ला पडलेले आहेत 8. बाजूला इथं क्लिक केलं, बेरीज झाली, जतन करा. तर या पद्धतीने तुम्ही प्रत्येक वर्गातले मार्क्स तुम्ही इथं भरू शकता आणि तुमचं काम होऊ शकतं. तर परत एकदा फास्ट सांगतो तुम्हाला, पहिल्यांदा पुढच्या वर्गातले म्हणजे जे तुमच्याकडून विद्यार्थी गेले ते घालवायचे असतील तर इथं जायचं. इथं गेल्यानंतर बघा काय करायचं, विद्यार्थी माहितीवर जायचं, नवीन विद्यार्थी माहिती भरावर क्लिक करायचं. आता आपल्याला डिलीट करण्यासाठी उपलब्ध माहितीवर जायचं आहे. बघा उपलब्ध माहितीवर क्लिक करा, एकदा करायचं, वर्ष निवडायचं, इयत्ता निवडायचं. समजा माझ्याकडचे पाचवीतले विद्यार्थी गेले आहेत तर पाचवी निवडायची, शोधा म्हणायची, इथे विद्यार्थी दिसतील त्याला डिलीट करायचं. तुमच्याकडे समजा एखादा दुसरीतला विद्यार्थी गेला असेल किंवा तिसरीतला गेला, चौथीतला गेला तर चौथी निवडा, इथे चौथीचे विद्यार्थी दिसेल. जो विद्यार्थी तुमच्याकडून गेला त्याच्यासमोरच्या डिलीट बटनावर क्लिक करा. शेवटच्या वर्गातले सगळे गेले तर शेवटचा वर्ग इथं निवडून सगळ्या विद्यार्थ्यांसमोर जे डिलीट बटन आहे त्याच्यावर क्लिक करून घालवून टाका. आता नवीन पहिलीत आलेली मुलं भरायची असतील तर नवीन माहिती भरावर एकदा क्लिक करायचं. बघा क्लिक करतो, नवीन माहिती भरावर क्लिक केल्यावर शैक्षणिक वर्ष निवडायचं, इयत्ता निवडायची. बघा शैक्षणिक वर्ष निवडायचं, इयत्ता निवडायची आणि इयत्ता पहिली निवडली, विद्यार्थीचं नाव टाकायचं. आता अजून एक तुम्हाला मी भरून दाखवतो विद्यार्थी पहिलीचा. ओके, बघा, ओके, आणि त्याचं आडनाव, ठीक आहे, मुलगा आणि जतन करा. ओके, या पद्धतीने माहिती भरणं, डिलीट करणं. मार्क भरण्यासाठी परत या तीन रेषेवर जायचं, सराव चाचणी इयत्तेने ते प्राप्त गुणवर क्लिक करायचं, नवीन माहिती भरण्यासाठी क्लिक करायचं, शैक्षणिक वर्ष निवडा 2023, चाचणी निवडा दुसरी, इयत्ता निवडा. मी परत एकदा पहिली निवडतो आणि विद्यार्थ्याचं नाव आता मी आधी दोन भरलेले आहेत हे वर्षे आणि आता तिसरा हा ॲड केला. मी तिसऱ्याच्या नावासमोर क्लिक करतो आणि त्याचे गुण आता काय करणार आहे, मी भरणार आहे. बघा, पहिल्या विषयाला त्याला पडले, दुसऱ्या विषयाचे सुद्धा गुण भरले आणि तिसऱ्या विषयाचे सुद्धा त्याचे गुण भरले. एक बाजूला क्लिक केले, जतन करा. ओके, तर आता मार्क भरत असताना नवीन माहिती भरा आणि उपलब्ध माहिती भरा. तुमचे विद्यार्थ्याचे मार्क भरलेले आहेत का ते चेक करण्यासाठी उपलब्ध माहितीवर गेलात तर तुम्ही भरलेले मार्क तुम्हाला दिसू शकतात. बघा, उपलब्ध माहितीवर क्लिक करा. समजा आता शैक्षणिक वर्ष निवडलं 2023-24, सराव चाचणी दुसरी आणि कुठल्या इयत्तेतले विद्यार्थ्यांचे मार्क मी भरलेत का बघायचे तर पहिली. तर विद्यार्थी निवडा, समजा हा पहिला निवडतो, त्याचे मार्क भरले, शोधा म्हटलं की त्याचे भरलेले मार्क बघा इथं खाली येत आहेत. बघा इथं या पद्धतीनं. तर याच्यावर प्रिंटवर क्लिक केलं तर त्याचे मार्क इथं आपल्याला दिसत आहेत. ओके, या विद्यार्थ्याच्या समोर आपल्याला ते मार्क सगळे दिसणार आहेत भरलेले. ठीक आहे, इथे दुसरा विद्यार्थी घेतला समजा तर त्या विद्यार्थ्याचे शोधा म्हटला तर त्या विद्यार्थ्याची माहिती उपलब्ध नाही, मग त्याचा अर्थ त्याची माहिती सेव्ह झालेली नाही. तर नवीन माहिती भरामधून त्याची माहिती परत काय करायची आपल्याला सेव्ह करायची. बघा कोणत्या विद्यार्थ्याची माहिती मार्क भरले, परत एकदा सराव चाचणी 2 निवडली, दुसरीतल्या विद्यार्थ्याचे कमी भरलेलं आहे त्याचं नाव निवडतो, शैक्षणिक वर्ष राहिलं. ठीक आहे, सराव चाचणी 2 दुसरी विद्यार्थ्याचं नाव निवडतो. ठीक आहे, उपलब्ध माहिती परत एकदा इथं घेतो, दुसरी नाही तिसरी घेतो आणि विद्यार्थ्याचं नाव घेतो. इथं बघा आदित्यचं मी मार्क भरले, शोधावर क्लिक केलं तर त्याचे भरलेले मार्क इथं आपल्याला दिसतात. आता हे थोडंसं या साईडला जात नाही, या साईडला गेलं की तुम्हाला ते मार्क दिसतात. तर या पद्धतीने तुम्ही भरले मार्क भरणे, नवीन विद्यार्थी ॲड करणे आणि जुने विद्यार्थी डिलीट करणे या बाबतीत मी तुम्हाला माहिती दिली. ही माहिती कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.